कर सीझन आलंय आणि सायबर गुन्हेगारी. जसं आयटीआर भरण्याची अंतिम तारीख जवळ येते, तसं फसवणूक करणारे लोक तुम्हाला गंडवण्यासाठी आघाडीवर आहेत. चला पाहूया हे गुन्हेगार काय युक्त्या वापरतात. गुन्हेगार इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचे बनावट अधिकारी किंवा फेक टॅक्स एजंट असल्याचं दाखवून ईमेल्स आणि मेसेजेस पाठवतात. आयटीआर भरायला मदत करू किंवा त्वरित रिफंड मिळवून देऊ असं सांगतात. ते फिशिंग लिंक्स पाठवतात, ज्या इन्कम टॅक्सच्या हुबेहूब बनावट वेबसाईटकडे नेतात आणि तुमचं पॅन, आधार, बँक डिटेलसारखी वैयक्तिक माहिती चोरतात. काही वेळा हे बनावट I T R filing apps किंवा वेबसाईट तयार करतात, जे तुमच्या फोनमध्ये मालवेअर टाकतात किंवा अतिशय स्वस्त दरात सेवा देतो असं सांगून तुमचा डेटा चोरतात. या स्कॅमपासून स्वतःला कसं सुरक्षित ठेवाल? तुमचं टॅक्स रिफंड स्टेटस फक्त income tax dot government dot इनवरच तपासा. अज्ञात नंबरवरून आलेल्या मेसेजचं दुर्लक्ष करा. अवास्तव रिफंड ऑफर्स किंवा शॉर्टकटपासून सावध राहा. अशा मेसेजवर कधीही क्लिक करू नका, त्याऐवजी अधिकाऱ्याकडे रिपोर्ट करा. लक्षात ठेवा, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट कधीही एस एम एस, व्हॉट्सअप किंवा ईमेलवर तुमची व्यक्तिगत माहिती मागत नाही. तुमचा मेहनतीचा कमावलेला पैसा वाचवा. शहाणपणाने वागा, सतर्क राहा आणि इतरांनाही हा संदेश शेअर करा.